श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, येत्या एकवीस नोव्हेंबरला म्हणजे गुरुवारच्या दिवशी तयार होत आहे गुरुपुष्यामृत योग. ज्या दिवशी पुष्य नक्षत्र गुरुवारच्या दिवशी येतं त्या दिवशी गुरुपुष्य योग तयार होत असतो आणि हा योग सहजासहजी तयार होत नाही, म्हणजे बऱ्याच वेळा हा योग तयार होण्याची आपल्याला वाट बघावी लागते. परंतु यावेळी जो गुरुपुष्यामृत योग तयार होत आहे तर हा वर्षातला शेवटचा गुरुपुष्यामृत योग आहे आणि हा जो योग आहे तो अत्यंत महत्त्वपूर्ण आहे. आणि म्हणूनच आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला या गुरुवारी म्हणजेच एकवीस नोव्हेंबरला काही करण्याचे असे उपाय सांगणार आहे. हे उपाय जर तुम्ही घरामध्ये केले तर नक्कीच तुमच्या घरातील आर्थिक परिस्थिती सुधारण्यास किंवा मग वादविवाद होत असतील तर ते कमी होण्यास, तुमच्या घराला जर कुणाची दृष्ट लागत असेल, नकारात्मक ऊर्जा तुमच्या घरामध्ये खूप असेल, वारंवार एखादी व्यक्ती जर आजारी पडत असेल तर या सर्वांवरती तुम्ही काही उपाय जर केले तर नक्कीच त्याचा फायदा तुम्हाला होणार आहे. उपाय वेगवेगळे आहे, तुम्ही जे शक्य होतील किंवा तुमच्यानुसार तुम्हाला जे उपाय करावेसे वाटतात ते उपाय तुम्ही करू शकता. तत्पूर्वी तुम्ही सर्व उपाय जाणून घ्या आणि त्याच्यानंतर कोणता उपाय करायचा ते ठरवा. जो उपाय तुम्हाला सोपा साधा वाटेल तर तो उपाय तुम्ही करू शकता. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. तर गुरुवारच्या दिवशी सकाळी साडेसहाच्या दरम्यान गुरुपुष्य योग तयार होत आहे आणि हा दुपारी साडेतीनच्या दरम्यान संपतो. तर आता या दिवसाचं विशेष महत्त्व काय आहे ते सांगते की लोक या दिवशी सोनं चांदी खरेदी करण्याला विशेष महत्त्व देतात. पण आता प्रत्येकालाच किंवा मग प्रत्येकच गुरुपुष्यामृत योगाला आपण काही सोनं चांदी खरेदी करू शकत नाही, म्हणून आपले छोटे मोठे उपाय करायचे. कारण हा दिवस जितकं सोनं खरेदी करण्यासाठी, नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी चांगला असतो तितकंच सेवा करण्यासाठी सुद्धा खूप चांगला असतो. आणि म्हणूनच आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी काही सेवा जर केल्या तर त्यांचं फळ आपल्याला तिपटीने किंवा दुपटीने तिपटीने मिळतं. तर त्याच्यामुळे गुरुवारचा दिवस तसाही आपण महाराजांचा दिवस म्हणून भरपूर सेवा, भरपूर कामं काही काही घरामध्ये करत असतो. पण गुरुपुष्यामृत योग आहे आणि आपलं गुरुग्रह बळकट करण्यासाठी सर्वात महत्त्वाचा दिवस आहे. बऱ्याच व्यक्तींच्या आयुष्यामध्ये खूप निगेटिव्हिटी असते, कोणतंही काम करायला जातील तर त्याच्यामध्ये यश मिळणार नाही. तर त्यांच्या कुंडलीमधील गुरुग्रह जो आहे तो चांगला नसेल, बळकट नसेल, शुक्र ग्रह जो आहे त्याचे सुद्धा काही वाईट परिणाम आपल्याला दिसून येतात. प्रत्येक ग्रहाचे वाईट परिणाम जे आहे ते आपल्याला भोगावे लागत असतात. पण याच ठिकाणी ते सर्व ग्रह जर व्यवस्थित असतील तर मग आपल्या आयुष्य जे आहे ते सुखाचं होतं, आनंदाचं होतं. तसाच गुरुग्रह बळकट करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुरुवारच्या दिवशी कोणत्याही गुरुवारी तुम्ही म्हणजे प्रत्येक गुरुवारी हे करायचंच आहे, पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी हे आवर्जून करा. सकाळी जेव्हा तुम्ही आंघोळ करणार आहात तर आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही चिमूटभर हळद टाका. आता तुम्ही म्हणाल खरंच चिमूटभर हळदीने आमचा गुरुग्रह बळकट होईल का? तर प्रत्येक गुरुवारी किंवा दररोज तुम्ही हे करून बघा, तुमचा गुरुग्रह बळकट होईल, तुम्हाला प्रत्येक कामात यश मिळायला सुरुवात होईल आणि तुमचं लाईफस्टाईल जे आहे ते सुधारण्यास सुद्धा मदत होईल.
तर हे सकाळी उठल्या उठल्या सर्वात महत्त्वाचं पहिलं काम करायचं आहे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी. तुम्ही रोज हे करू शकता. नंतर आपलं देवघर जे आहे ते स्वच्छ करायचं आहे आणि देवघरातल्या देवतांची आपल्याला पूजा करायची आहे. देवतांची पूजा करताना देवांना सुद्धा आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. या दिवशी हळदीचं लेपन का करायचं, देवतांना कसं करायचं, तर हे मी तुम्हाला सांगते. तर थोडीशी हळद घ्यायची आहे आणि ही हळद जी आहे त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं पाणी किंवा मग थोडंसं दही जर टाकलं तर अतिशय उत्तम. आणि हे एकत्रित मिश्रण करायचं आहे आणि ते देवांना मस्त असं चोळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर देवांना आंघोळ घालायची आहे, जलाभिषेक घालायचा आहे, देव स्वच्छ पुसून घ्यायचे आहे आणि मग देवघरामध्ये हे देव जे आहेत ते व्यवस्थितरित्या जशी आपली मांडणी असेल तसे ठेवायचे आहे. त्याच्यानंतर हे पाणी जे आहे ते घरातील झाडांनाच तुम्हाला टाकायचं आहे किंवा मग अशा ठिकाणी फेकून द्या की जिथे कोणी जाणार नाही किंवा मोठं एखादं झाड असेल आजूबाजूला तर त्याच्या खाली टाकून द्यायचं आहे. हे झालं दुसरं महत्त्वाचं काम. तिसरं काम, आपल्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा येऊ नये, कोणतीही निगेटिव्हिटी आपल्या घरामध्ये पसरू नये म्हणून आपण आपल्या मुख्य द्वारावरती हळदीचं लेपन करायचं आहे. हळद आणि गोमूत्र एकत्र करा आणि याचं लेपन करा. हे लेपन केल्यामुळे तुमच्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची नकारात्मक ऊर्जा शिरूच शकत नाही आणि याचा खूप चांगला परिणाम, पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला बघायला मिळतो. आपण बघत असाल भरपूर बायका हे लेपन करत असतात. प्रत्येक गुरुवारी किंवा मग प्रत्येक शुभतिथीला हे लेपन केलं जातं. घराची रक्षा करण्यासाठी, कुटुंबाची रक्षा करण्यासाठी, आपल्या संपूर्ण घराचीच, एकंदरीत आपल्या कुटुंबातील व्यक्तींची आणि आपल्या कुटुंबाची कुठलीही हानी होऊ नये म्हणून आपण हे लेपन जे आहे ते करायचं असतं. त्याच्यानंतर मुख्यद्वारावरती रांगोळी काढायची आहे आणि आपल्या मुख्यद्वारावरती आपल्याला स्वस्तिक आणि ओम सुद्धा काढायचा आहे, त्याला सुद्धा ओवाळायचं आहे, त्याची सुद्धा पूजा करायची आहे. कारण हा जो योग आहे गुरुपुष्यामृत योग, तो अत्यंत महत्त्वपूर्ण असा योग आहे, चांगला योग आहे. या दिवशी तुम्ही जेवढं चांगलं कराल, तुम्ही जेवढं सकारात्मक वातावरण तयार कराल तेवढं चांगलं आहे. तुम्हाला शक्य झालं तर मुख्यद्वारावरती आंब्याच्या पानांचं तोरण सुद्धा तुम्ही बनवू शकता. अकरा असतील, नऊ असतील तर अशा आंब्याच्या पानांचं तोरण बनवून ते लावायचं आहे. तेव्हा सुद्धा तुमच्या घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निघून जाते आणि सकारात्मक ऊर्जा तयार होते. जेव्हा तुम्ही तुमच्या घरातली फरशी पुसता तर तेव्हा सुद्धा त्या पाण्यामध्ये तुम्हाला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. याच्यामुळे माता लक्ष्मी, भगवान विष्णू हे आकर्षित होतात, आपल्या घराकडे येतात. त्याच्यानंतर बघा, तुळशीची पूजा आपण रोज करतो. तुळशीच्या पूजेचं महत्त्व वेगळंच आहे आणि तुळशीची पूजा केल्याने असं म्हटलं जातं की ती विष्णुप्रिय आहे. भगवान विष्णूंना जर प्रसन्न करून घ्यायचं असेल तर तुळशीची पूजा खूप महत्त्वाची मानली जाते. सकाळ संध्याकाळ आपण तुळशीसमोर दिवा लावला पाहिजे. सकाळी नसेल जमत किंवा संध्याकाळी लावा. जेव्हा लक्ष्मी येण्याची वेळ असते त्यावेळी जर तुम्ही दिवा लावला तुळशीसमोर ते अतिशय उत्तम मानलं जातं. पण आता जेव्हा तुम्ही गुरुवारचा दिवस असेल आणि गुरुपुष्यामृत योग आहे विशेष महत्त्वाचा, तर तुळशीला काय करायचं आहे, थोडंसं कच्चं दूध, अगदी चमचाभर कच्चं दूध आणि हळद जी आहे तुमच्या घरामध्ये जी तुम्ही केमिकल विरहित हळद वापरता, म्हणजे आपली ओरिजिनल काढलेली घरी काढलेली जी हळद असते तर ती हळद असली तर अतिशय उत्तम. तर चिमूटभर ती हळद आणि कच्चं दूध हे तुळशीला परवाच्या दिवशी म्हणजे गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला सकाळीच अर्पण करायचं आहे. आता तुम्ही म्हणाल की हे अर्पण केल्याने काय होईल, तर जर तुम्ही हा उपाय करायला सुरुवात केली काहीच दिवसांमध्ये तुम्हाला असं जाणवेल, म्हणजे प्रत्येक गुरुवारी तुम्हाला हे करायचं आहे. तुम्ही जर हे करायला सुरुवात केली काहीच दिवसांमध्ये तुम्हाला हे कळेल की तुमची आर्थिक परिस्थिती सुधारत आहे, तुमच्याकडे पैसा येण्याचे मार्ग मोकळे होत आहेत. कुठून तरी आपल्याला असा मार्ग मिळतो की ज्यातून आपण पैसे कमावू शकतो, आपण जे कष्ट करत आहोत त्या कष्टाला यश मिळायला सुरुवात होते. असे खूप फायदे आहेत या गोष्टीचे. या गोष्टी करून बघायला हव्यात. बरेच लोक जे आहेत ते या गोष्टी सांगत नाहीत की ते काय करतात, पण तुम्ही पण बघत असाल की भरपूर लोकांकडे भरपूर प्रमाणामध्ये पैसा किंवा आर्थिक तंगी कधीच जाणवत नाही त्या लोकांकडे. करतात काय माहित नाही किंवा मग आपल्याला कळत नाही की यांच्याकडे कुठून एवढा पैसा येतो, असं आपण म्हणतो बऱ्याच लोकांच्या बाबतीत. तर असे छोटे मोठे उपाय केले तर पैसा येतो सुद्धा आणि तो स्थिर राहण्यासाठी सुद्धा मदत होते. आणि म्हणून हे उपाय जे आहेत ते छोटे मोठे उपाय करून बघायला काहीच हरकत नाही, जर याच्यामुळे आपल्याला चांगली परिस्थिती अनुभवता येत असेल तर. त्याच्यानंतर बघा तुळशीला तुम्ही हे टाकायचं आहे, नंतर पाणी अर्पण करायचं आहे गुरुवारच्या दिवशी आणि ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करायचा आहे. शक्य असेल तर तुळशीला तुम्ही एकशे आठ फेऱ्या मारू शकतात, पण आता तुमची तुळस जर अशी कडेला असेल की जिथे फेऱ्या मारू शकत नाही तर स्वतःभोवतीच अकरा फेऱ्या, एकशे आठ फेऱ्या किंवा अकरा पाच फेऱ्या मारल्या आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जर जप करत राहिलात तर नक्कीच भगवान विष्णूंचे आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. तुळशी समोर दिवा लावायचा आहे, रांगोळी काढायची आहे. संध्याकाळी आवर्जून आवर्जून तुळशी समोर दिवा लावा. मुख्य द्वारावरती दोन दिवे प्रज्वलित करा आणि आपल्या देवघरामध्ये सुद्धा दिवा आपल्याला प्रज्वलित करायचाच आहे. आता जो दिवा तुम्ही तुळशी समोर लावत असाल तर या दिव्यामध्ये चिमूटभर हळद संध्याकाळी टाका. याचं कारण काय की माता लक्ष्मी जेव्हा तू आपण दिवा लावतो, दिव्यामध्ये म्हणजे तेलामध्ये जेव्हा तुम्ही थोडीशी हळद मिक्स करता तर त्या तेलाचा वास किंवा त्या तेलाचा सुगंध जो आहे तो लक्ष्मी मातेपर्यंत जातो. लक्ष्मी माता आपल्या घराकडे आकर्षित होते आणि ती आपल्या घरामध्ये प्रवेश करते. तुळशी म्हणजे तुळशी मातेजवळ येते आणि आपल्या घरामध्ये तिथूनच लक्ष्मी मातेचा सुद्धा प्रवेश जो आहे तो होत असतो. म्हणून आपण तुळशीचं जे दिवा असेल तर त्याच्यामध्ये हळद टाका आणि तुम्ही जर तुपाचाच दिवा लावणार असाल तुळशी समोर तर मग हरकत नाही, त्याच्यामध्ये हळद टाकली नाही तरी सुद्धा चालतं, पण दिवा हा नक्की लावा. आपल्या देवघरामध्ये संध्याकाळच्या वेळी जो दिवा लावणार आहात तर त्याच्यामध्ये सुद्धा चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. अशा पद्धतीचे हे उपाय जे आहे ते करायचे आहे. आता गुरुवार आहे, मग सेवा काय करायच्या?
तर बघा, अकरा वाणी श्री स्वामी समर्थ मंत्राचा जप करायचा आहे, तारक मंत्र म्हणायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला स्वामी चरित्र सारामृताचा एक पाठ जर केला तर गुरुग्रह बळकट होण्यासाठी खूप चांगली संधी मिळते, खूप चांगलं होतं आपलं आणि स्वामींचे आशीर्वाद सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतात. जर तुम्हाला शक्य असेल स्वामी चरित्र सारामृत आवर्जून वाट वाचा तुम्ही. एक ते दीड तास लागेल तुम्हाला साधारणतः तो वाचण्यासाठी, किंवा मग शक्य नसेल तर तुम्ही रोज तीन तीन अध्याय जरी वाचत असला तरी सुद्धा चालतं. त्याचबरोबर गुरुचरित्रामधला चौदावा आणि अठरावा अध्याय वाचा. गुरुचरित्र अवतरणिका सुद्धा आहे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये, ती वाचा. अशा बऱ्याच सेवा ज्या आहेत त्या तुम्ही करू शकता. महाराजांची सकाळ संध्याकाळ आरती करा, महाराजांना नैवेद्य अर्पण करा. अशा पद्धतीच्या सेवा जर तुम्ही गुरुवारच्या दिवशी केल्या तर तुमचा गुरुग्रह बळकट होण्यासाठी खूप फायदा होणार आहे. आणि त्याचा तुम्हाला काय फायदा होईल की तुमचं लाईफ जे आहे, जे दुःखात चालू आहे, सुख येत नाहीये, आनंद येत नाहीये किंवा मग आयुष्यामध्ये जे काम करतोय त्यात यश मिळत नाही, तर हे यश मिळण्यासाठी तुम्हाला नक्कीच याची मदत होणार आहे. त्याच्यामुळे या गोष्टी ज्या आहेत त्या वाचा. त्याचबरोबर तुम्हाला जर शक्य नसेल, आता काहीच नाही शक्य, आम्ही ऑफिसला जातो किंवा आमच्याकडे लहान मुलं आहेत, आम्हाला कोणत्याही सेवा वगैरे काहीच जमत नाही, तर तुम्ही काय करा, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा कंटिन्युअसली जप करत राहा. जेव्हा तुम्हाला वेळ मिळेल तेव्हा तुम्ही जप करत राहा, तरी सुद्धा तुम्हाला त्याचं फळ जे आहे ते निश्चित मिळणार आहे. कारण तुम्ही योग्य वेळी योग्य ती सेवा केली तर नक्कीच तिचं फळ आपल्याला जास्त मिळत असतं. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त महिला वर्गापर्यंत नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.